हिंदू पंचांगाप्रमाणे आपले मराठी महिने चंद्राच्या पृथ्वीभोवती होत असलेल्या भ्रमण लक्षात घेऊन त्याप्रमाणे ठरविले जातात. अशा चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण 27 नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. मार्गशीर्ष महिना हा मराठी वर्षातील नववा महिना आहे. या काळामध्ये हवामान अतिशय आल्हाददायक आणि स्वच्छ सुंदर हवा उजेड असलेले असल्यामुळे सुखकर असते. त्यामुळे पूर्ण वर्षातल्या 12 महिन्यांपैकी मार्गशीर्ष महिना हा अतिशय उत्तम महिना आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या 10व्या अध्यायात साऱ्या विश्वातील श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहेत हे सांगताना मार्गशीर्ष महिन्याला सर्वोत्तम मास असे म्हणून गौरविले आहे. मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते. आपल्या घरातील सर्वांचं आरोग्य नीट राहावं यासाठी आणि घरामध्ये धनधान्य आणि सुबत्ता राहावी यासाठी हे व्रत केले जाते. या व्रतासाठी मोठी तयारी किंवा ब्राह्मणही बोलवायची जरुरी नसते. हे महालक्ष्मीचे व्रत केले की करणाऱ्यांचे मनोरथ पूर्ण होतात असे म्हटले जाते. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी dattagurunचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंतीच्या आधी दत्तात्रेयांचे भक्तगण 7 दिवस गुरुचरित्राचे वाचन करतात. त्याला गुरुचरित्राच्या पारायणाचा सप्ताह असे म्हणतात. ठिकठिकाणी दत्त मंदिरांमध्ये दत्त जयंतीच्या दिवशी भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी dattagurunची पूजा धूप दीप लावून आरती करून सुंठवडा प्रसाद म्हणून दिला जातो. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर केला जातो. एकूणच मार्गशीर्ष या मराठी महिन्यातील उत्तम हवा, सुरू झालेली लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्रेष्ठ अशा श्री dattagurunचा जन्म सोहळा या सर्वांमुळे खरंच हा महिना पूर्ण वर्षातला सर्वश्रेष्ठ महिना आहे असे म्हटल्यावाचून राहवत नाही.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.